नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal Vidhate. स्क्रीनमध्ये तुम्ही जी गाडी पाहताय ती आहे महिंद्रा थार 5 डोर. गाडीचं नाव आहे थार रॉक्स. तर गाडीमध्ये जर पाहिलं ना तर भरपूर असे चेंजेस देखील करण्यात आलेले आहे. गाडी लॉन्च देखील करण्यात आलेली आहे. स्टार्टिंगची जी प्राइस ठेवण्यात आलेली आहे पेट्रोल इंजिनमध्ये 12,99,000. बाकी रिअर व्हील ड्राईव्हमध्ये सुद्धा तुम्ही ही गाडी घेऊ शकता आणि 4x4मध्ये सुद्धा ही गाडी तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. स्क्रीनवरती एक्झॅक्ट जी एक शोरूम प्राइस आहे ती तुम्ही पाहू शकता. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये 3 डोअर थार आणि 5 डोअर थार यामध्ये काही डिफरन्सेस असणार आहे या संदर्भातली मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ऑलरेडी या गाडीचा वॉक राऊंड व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनल लाईव्ह केलेला आहे. सो हा व्हिडिओ थोडासा कमी ठेवण्याचा आपण प्रयत्न करूया आणि ड्राईव्हमध्ये म्हणजे गाडी चालवण्यासाठी कशी आहे याबद्दल माहिती घेऊया. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कीजपासून आपण सुरुवात करूया. I wish Mahindra Thar Roxx आता लॉन्च झालेली आहे. महिंद्राने चावी चेंज करायला पाहिजे होती बट केलेली नाही. फ्लिप की तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाते. आणि या गाडीमध्ये एक फीचर काय माहिती का, अनलॉक जर करून ठेवलं ना तुम्ही हे बटन तर जी ड्रायव्हर साईड विंडो आहे ती ओपन होऊन जाते आणि जो सनरूफ आहे हा देखील ओपन होऊन जातो. मी तुम्हाला दाखवतो. सो ड्रायव्हर साईड विंडो आणि सनरूफ जर पाहिला तर हा ओपन होते. त्यानंतर जर तुम्ही बटन प्रेस करून ठेवलं तर अशा वेळेस जी विंडो आहे तुम्ही पाहू शकता की क्लोज होते. बाकी सनरूफ जर पाहिला ना हा देखील क्लोज होतोय, तुम्ही पाहू शकता. फ्रंटने जर पाहिलं ना तर ग्रिल तुम्हाला या ठिकाणी नवीन पाहायला भेटते आणि जे DRLs आहेत ते तुम्हाला इथेच जे हेडलॅम्प आहेत याच्यावरती देण्यात आलेले आहेत. पूर्णपणे LED setup आहे. फोग लॅम्पमध्ये तुम्हाला जे LEDsमध्ये फोग लॅम्प या ठिकाणी मिळून जातात. फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. आता ह्या गाडीमध्ये 3 डोअर थार आणि 5 डोअर थारमध्ये काय चेंज आहे माहिती का? फ्रंटने तर तुम्हाला चेंज नक्कीच या ठिकाणी पाहायला भेटतात. Bumper as it is same ठेवण्यात आलेले आहे. ॲडास लेवल 2चे जे फीचर्स आहे हे सुद्धा गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. सो ही एक चांगली गोष्ट आहे. बाकी साईडला जर आपण आलो तर गाडी 5 डोअरमध्ये असणार आहे, म्हणजे सेकंड रो जर पाहिला तर इथे आलेलं आहे. त्यामुळे गाडीचा व्हीलबेस जर पाहिला ना तर हा असणार आहे 2850 mm. जे रेग्युलर थार आहे ना त्या गाडीचा 2450 mm आहे. 400 mm तुम्हाला जो व्हीलबेस आहे हा या गाडीचा नक्कीच मोठा या ठिकाणी मिळून जातो. आज आपल्यासोबत जे वेरियंट आहे ना ते असणार आहे 2 व्हील ड्राईव्हमध्ये. 4x4मध्ये जर घ्यायचं असेल ना तर ऑलमोस्ट जे टॉप वेरियंट आहे ना X7 luxury, त्याच्यामध्ये तुम्हाला जे 4x4चा ऑप्शन आहे हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. फूट स्टेप या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतात. डोर हँडल इथे आहे. त्यानंतर सेकंड रो जो आहे तर तो जर तुम्हाला ओपन करायचा असेल तर इथे जे डोर हँडल आहे ते माउंट करण्यात आले. नॉर्मली आपण इथे पाहिलेले असते आणि महिंद्राने ना इथे एक आतरंगी काम केलेलं आहे. आता गाडी जर पाहिली ना व्हाईट कलरमध्ये आहे, पण हा डोर पेंट केलेला आहे आणि हा डोर पेंटच नाही केला. वाय महिंद्रा असं का केलं तुम्ही? आणि जर म्हणजे नॉर्मल काय होतं माहिती आहे का, थोडंसं रगीड गाडी आहे हे दाखवण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न आहे. बाकी ORVM जर पाहिले तर हे जे आहे ते इलेक्ट्रिकली फोल्ड होतात, इलेक्ट्रिकली तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. प्लस 360 डिग्री कॅमेराचं जे फीचर्स आहे हे इथे देण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं तर हा अँटेना इथे देण्यात आलेला आहे. सो साईडने जर पाहिलं ना तर गाडीची ओव्हरऑल लेंथ जर पाहिली ती देखील मोठी करण्यात आलेली आहे. 4 डिस्क ब्रेक तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. ग्राउंड क्लिअरन्स जर पाहिला गाडीचा तर तो तुम्हाला मिळून जातो अराउंड 220 mmच्या दरम्यान. लॅदर ऑन फ्रेम चॅसीज होती गाडी असणार आहे. बाकी इथनं तुम्हाला आहे ना फ्यूल भरायचं आहे, ॲड ब्लू देखील याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. रिअर साईडने जर गाडीचा लुक पाहिला तर असं काय जो लुक आहे हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. म्हणजे गाडी जर पाहिली ना रिअर साईडने देखील तुम्ही जर पाहिली ना गाडी तर तुम्हाला वाटेल की 3 डोअर थारप्रमाणे डिझाईन आहे, तसंच डिझाईन आहे. बट इथे जर पाहिलं तर इथे आता वायपर देण्यात आलेला आहे आणि जर डोर ओपन करायचा असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही डोर जे आहे ते ओपन करू शकता आणि इथे वायपर प्लस इथे वॉशर देखील देण्यात आलेला आहे. डिफॉगर देखील मिळून जातो. इथे जर पाहिलं आम्ही भरपूर असं सामान ठेवलेलं आहे. बट बूट स्पेस जर पाहिला ना चांगला बूट स्पेस मिळून जातो. अराउंड 300 ते 350 लिटरच्या दरम्यान तुम्हाला जो बूट स्पेस हा या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर मागच्या साईडचं जे अलॉय व्हील आहेत हे 19 इंचचे अलॉय व्हील तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत, जे की डायमंड कट अलॉय व्हील आहे. त्यामुळे जे डिझाईन आहे ना ओव्हरऑल हे देखील नक्कीच चांगलं तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. वंडरचे जे टायर आहेत ऑल टेरेनचे हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. सो गाडी जर पाहिली ना म्हणजे ओव्हरऑल डिझाईनचा जर आपण विचार केला ना तर हा जर पोर्शन पाहिला ना तर हा थोडासा वेगळा आहे बरं का. म्हणजे भरपूर लोकांना असं वाटू शकतं की फायबर जे मटेरियल आहे ते इथे यूज झालेले आहे, बट असं नाही आहे, मेटॅलिक मटेरियलच आहे. बट बऱ्यापैकी तुम्हाला हा जो चेंज आहे हा इथे जाणवणार आहे. आणि नॉर्मली ज्यावेळेस आपण ही गाडी ब्लॅक कलरमध्ये पाहतो ना तर ब्लॅक कलरमध्ये मला काही जास्त आवडलेली नाही आहे, बट व्हाईट कलर जर पाहिला ना आता थारमध्ये हा नक्कीच उठून दिसतो. आणि welcome change म्हणजे गाडीमध्ये जो सनरूफ आहे हा देखील ॲड करण्यात आलेला आहे. बाकी आतल्या साईडला आपण पाहूया की ओव्हरऑल इंटिरियर जर पाहिलं तर इथे ग्रॅब हँडल तुम्हाला प्रत्येक ठिकाणी नक्कीच पाहायला भेटतात. व्हेंटिलेटेड सीट ह्या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. क्या बात आहे, भरपूर असे चेंजेस आहेत. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक आहे, डेडिकेटेड आर्मरेस्ट तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. इथे जर पाहिलं इथे देखील स्पेस आहे, हा टॉर्क कन्व्हर्टर आहे, वायरलेस चार्जर. त्यानंतर गाडीमध्ये जर पाहिलं ड्राईव्ह मोड देखील देण्यात आलेले आहेत. व्हेंटिलेटेड सीटचे जे बटन्स आहेत ते इथे देण्यात आलेले आहेत. तुम्ही इथनं AC control करू शकता. सो फ्रंट साईडने जर पाहिलं ना तर असं काही जे डिझाईन इथे देण्यात आलेलं आहे. हेडरेस्ट पाहू शकता. आतल्या साईडला जर पाहिलं ना बेश आणि ब्लॅक कलरचं जे मटेरियल ते यूज झालेले आहे. एक फील आहे ना, रिच फील गाडीमध्ये बसल्यानंतर नक्कीच येतो. इथे सॉफ्ट टच मटेरियल आहे, त्या साईडला सुद्धा सॉफ्ट टच जे मटेरियल हे देण्यात आलेलं आहे. आणि अगेन थारची जी ब्रँडिंग आहे ही इथे देण्यात आलेली आहे. बाकी नंबर वगैरे सिरियल नंबर तुम्ही पाहू शकता. हा ठीकठाक साईजचा जो ग्लव बॉक्स आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. आता महत्त्वाची गोष्ट काय माहिती का मित्रांनो, तर जो स्पेस आहे हा किती पाहूया आपण. तर इथे जर पाहिलं तर मी इथे बसलेलो आहे. सो ही माझी जर पाहिलं तर बेस्ट पोझिशन आहे.
थोडंसं मागे घेऊया आपण सीट. आता रिअर साईडला स्पेस किती आहे हा महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की ज्यांच्याकडे 3 डोअर थार होती ना त्यांना खूप प्रॉब्लेम यायचा रिअर साईडला जाण्यासाठी. बट इथे आता सेकंड डोअर म्हणजे सेकंड रोमध्ये फायनली डोअर आलेला आहे. सो इथे जो स्पेस आहे हा नक्कीच तुम्हाला चांगला भेटून जातो आणि जो थाई सपोर्ट आहे हा देखील चांगला आहे. डेडिकेटेड AC तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पॅनारॉमिक सनरूफ या गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातो. 6 एअरबॅग स्टँडर्ड दिले जातात, त्यामुळे बेस्ट व्हेरियंट जरी घेतलं त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 6 एअरबॅग स्टँडर्ड दिले जाणार आहे. 3 पॉईंट सीट बेल्ट आहे, आर्मरेस्ट आहे. इथे जर पाहिलं ना इथे देखील जे सॉफ्ट टच मटेरियल आहे ते देण्यात आलेलं आहे, जे की एक प्रीमियम फील गाडीमध्ये नक्कीच येतो. आणि त्यानंतर हार्मन कार्डनचे जे स्पीकर आहेत ते गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. ॲडास लेवल 2चे देखील फीचर्स आहेत. आता आपण थोडंसं इंटेरियर पाहूया आणि त्यानंतर आपण गाडी चालवूया, कारण की गाडी चालवण्यासाठी कशी आहे हे महत्त्वाचं आहे. बाकी गाडीचं इंटेरियर असं काय तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. डोर हँडलमध्ये जर पाहिलं तर इथे पॉवर विंडोचे कंट्रोल आहे. Driver side window auto up आणि ॲटो डाऊनच्या फंक्शनसोबत येते. त्यानंतर इथनं आहे ना तुम्ही जे ORM आहेत हे फोल्ड देखील करू शकता आणि अनफोल्ड देखील या ठिकाणी करू शकता. अगेन सॉफ्ट टच मटेरियल इथे देण्यात आले. सो डोअरमध्ये जर पाहिलं ना एक जो फील आहे हा नक्कीच गाडीमध्ये चांगला देण्यात आलेला आहे. स्टेअरिंग व्हील अगेन आपण महिंद्राच्या XUV 700 त्यानंतर XUV 400मध्ये पाहिलेले आहे. सो असं काही देण्यात आलेलं आहे. आणि ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल असेल, लेन कीप असेल, असे जे ॲडास लेवलचे फीचर्स आहेत हे देण्यात आलेले आहेत. इथनं तुम्ही व्हॅल्यूम अप डाऊन जे आहे ते करू शकता, फोन रिसीव्ह करू शकता अशा पद्धतीनं. ओके, टिल्ट हे जे स्टेअरिंग आहे ते ॲडजस्ट करू शकता. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला ना तर इथे तुम्हाला जी इन्फॉर्मेशन आहे ही देखील बऱ्यापैकी चांगली भेटते. आता ह्या टॉप व्हेरियंटमध्येच अशी जी स्क्रीन आहे ही मिळणार आहे. जे लोअर व्हेरियंट आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला ॲनालॉग जो डिस्प्ले हा या ठिकाणी ऑफर करण्यात येणार आहे. बाकी ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल इथे आता डिसेबल आहे. त्यानंतर आपण फंक्शन जर पाहिले तर drive assist, display layout, setting, त्यानंतर alert history, drive information, fuel information, so असे नेव्हिगेशन देखील तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. आणि याच्यामध्ये समजा तुम्ही टर्न इंडिकेटर जर ऑन केला ना तर इथे जर पाहिलं तर ब्लाइंड स्पॉट डिटेक्टर जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटतं. सो कॅमेरा जे आहे ते 360 डिग्री कॅमेराचं इथे जे फीचर आहे ना ते इथे येऊन जातं. सो सेफ्टीच्या दृष्टीनं खूप हे महत्त्वाचं जे आहे ते फीचर देण्यात आलेलं आहे. बाकी स्क्रीन अँड्रॉइड ऑटो कारप्ले याला सपोर्ट करते, चांगली लेआउट आहे या गाडीचा. जर रिव्हर्स कॅमेराची क्वालिटी जर पाहिली ना तर अशी काही क्लॅरिटी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. 360 डिग्री कॅमेराचं जे फीचर्स आहे हे सुद्धा गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. सो फ्रंट व्ह्यू तुम्ही पाहू शकता, रिअर व्ह्यू पाहू शकता किंवा साईड व्ह्यू देखील तुम्हाला पाहिजे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही साईड व्ह्यू पाहू शकता. सो हे फीचर देखील 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे हे इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. बाकी इंटेरियर जर विचार केला ना तर जी जुनी थार आहे ना त्याप्रमाणेच ओव्हरऑल इंटेरियर तुम्हाला पाहायला भेटतं, बट स्क्रीन चेंज आहे, त्यानंतर स्टेअरिंग चेंज आहे, बऱ्यापैकी व्हेंटिलेटेड सीट असेल, त्यानंतर जो पॅनोरॉमिक सनरूफ आहे हा देखील इथे ऑफर करण्यात आला आहे, जो की ऑलमोस्ट आहे ना सेकंड रोच्या सुद्धा वरपर्यंत जो सनरूफ हा इथे ऑफर करण्यात आले, जो की माझ्या मते नक्कीच एक चांगला जो फील आहे हा देणार आहे.
सो गाईज, फायनली आता आपण गाडी जी आहे ते चालवणार आहोत. आम्ही ऑफ रोडिंग ट्रॅकवरती देखील गेलेलो होतो बरं का महिंद्राच्या, आणि त्याच्यावरती देखील चांगला एक्सपिरियन्स होता. पाऊस इकडे थोडासा पडलेला आहे. जो पॅनोरमिक सनरूफ आहे हा देखील देण्यात आलेला आहे, बऱ्यापैकी मोठा आहे बरं का. आणि ओव्हरऑल व्ह्यू जर पाहिला ना याचा, तो देखील नक्कीच तुम्हाला चांगला या ठिकाणी मिळतो. बाकी गाडीच्या इंजिन ऑप्शनबद्दल थोडंसं बोलूया. इंजिन ऑप्शन जर पाहिले तर दोन देण्यात आलेले आहेत गाडीमध्ये, एक पेट्रोल इंजिन आहे आणि एक डिझेल इंजिन आहे. आता महिंद्राने इथे आहे ना एक चांगली गोष्ट काय केली माहिती का, गाडी फक्त आहे ना जी रिअर व्हील ड्राईव्हमध्ये तेवढ्या याच्यामध्येच लॉन्च केलेली आहे. अजून 4x4 जे आहे ते लॉन्च केलेली नाही आहे. I wish त्यांनी सगळ्यात प्राइसिंग रिव्हील करायला पाहिजे होत्या, बट नाही केलेली. आज माझ्याकडे जे व्हेरियंट आहे ना त्याची किंमत ऑलमोस्ट 20.5 ते 21 लाखाच्या दरम्यान एक शोरूम आहे, कारण की ही ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये आणि हे सेम जे व्हेरियंट आहे ना रिअर व्हील ड्राईव्हमध्ये मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये 18,99,000 अशी एक शोरूम जी प्राईज आहे ही ठेवण्यात आलेली आहे. सो मोस्टली आपण जर विचार केला ना तर जो टॉर्क कन्व्हर्टर गाडीमध्ये ॲटोमॅटिक गिअरबॉक्स येतो तर त्याच्यामध्ये गाडी जर पाहिली ना तर 1 ते 1.5 लाख रुपये जो गिअरबॉक्स हा महाग असतो. सो त्याच्यानुसार 19 लाख, 20 ते 21 लाखाच्या दरम्यान या गाडीची एक शोरूम जी प्राईज आहे ती असू शकते. आणि मोस्टली हे व्हेरियंट जर पाहिलं ना हेच सर्वांचं पॉप्युलर राहणार आहे व्हेरियंट, कारण की याच्यामध्ये तुम्हाला जे पण फीचर्स पाहिजे ना ते येऊन जातात. पॅनोरॉमिक सनरूफ, त्यानंतर व्हेंटिलेटेड सीट आहेत. सो गाडी चालवण्यासाठी जर पाहिलं ना तर एक कमांडिंग पोझिशन आहे बरं का. आणि मोस्टली ती 3 डोअर जी थार आहे ना त्याच्यापासून जर अपग्रेड किंवा 3 डोअर थार नको आहे, थोडंसं वेगळा लुक असणारी मोठी गाडी पाहिजे तर ह्या गाडीचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. रोड प्रेझेन्स चांगला आहे गाडीचा, व्हाईट कलरमध्ये ओव्हरऑल गाडी जर पाहिली ना एक जो रोड प्रेझेन्स आहे तो गाडीचा नक्कीच रुतबा रुबाब आपण ज्याला म्हणतो तो आहे गाडीमध्ये. स्टेअरिंग फीडबॅक चांगला आहे. ओव्हरऑल टर्निंगवरती गाडी जर पाहिली ना एकदम चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स करते. लॅदर ऑन फ्रेम चॅसेसवरती आहे, त्यामुळे खूप जास्त खड्डे असतील ना त्या ठिकाणी तुम्हाला थोडासा जो बॉडी रोल आहे हा या गाडीमध्ये जाणवतो, बट जास्त बॉडी रोल याच्यामध्ये तुम्हाला जाणवत नाही. हायवेजवरती ज्यावेळेस तुम्ही क्रूज करता त्यावेळेस ओव्हरऑल एक स्टेबल जी गाडी आहे ती तुम्ही म्हणू शकता. थोडंसं जे लॅदर ऑन फ्रेम चॅसीमध्ये असल्यामुळे ना थोडासा तो जो गाडी चालताना ते थोडे थोडे जरी जे रोडवरती काही ऑप्टिकल असतात ते देखील आतमध्ये तुम्हाला जाणवतात. बाकी गाडीच्या इंजिनबद्दल बोलूया. 2.2 लिटरचा डिझेल इंजिन आज आम्ही चालवतोय, जे की महिंद्राच्या भरपूर कारमध्ये आपण पाहिलेलं आहे. सो परफॉर्मन्स जर पाहिला ना चांगला आहे, सायलेंट इंजिन आहे.
पॉवर फिगर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आणि हे इंजिन ऑलरेडी XUV 700, Mahindra Thar, त्यानंतर अल्तुरसमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे आपण. आता मोस्टली लोकांना अल्तुरस माहिती नसेल, बट महिंद्राची अल्तुरस जी गाडी आहे ती देखील इंडियन मार्केटमध्ये I think आता बंद होऊन जाईल. बट आपण फाय डोअर जी थार आहे, रॉक्स जिला बोललेलं आहे, याच्याबद्दल बोलूया. इम्प्रेशन गाडीचे नक्कीच चांगले आहेत. बाकी फिट अँड फिनिश लेवल चांगले आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला जो प्रीमियमपणा आहे ना हा या गाडीमध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे. म्हणजे तो जो फील आहे ना गाडी चालवताना, तो तुम्हाला थोडासा प्रीमियम कारमध्ये जसं बसल्यासारखं जो फील आहे ना हा इथे जाणवतो. 360 डिग्री कॅमेरा चांगल्या प्रकारे काम करतो आणि ओव्हरऑल इंजिनचा परफॉर्मन्स आहे तो चांगला आहे. टॉर्क कन्व्हर्टर जर पाहिला तर चांगल्या प्रकारे काम करतो. जे शिफ्टिंग आहे ते देखील चांगल्या प्रकारे होऊन जातं. आणि ज्यावेळेस तुम्ही असं पटकन तुम्हाला स्पीड पकडायचं आहे ना, त्याच्यामध्ये सुद्धा ऑलमोस्ट तुम्ही 100चं जे स्पीड आहे ते पटकन अचीव करू शकता. त्याच्यामध्ये कुठलाही जो प्रॉब्लेम हा तुम्हाला येणार नाही आहे. बाकी व्ह्यू जर पाहिला गाडीचा तर व्ह्यू चांगला आहे. तुम्ही साईडचा असेल, रिअरचा असेल, हे सुद्धा परफेक्टली या ठिकाणी पाहू शकता. सस्पेन्शन क्वालिटी जर पाहिली ना गाडीची, ती सुद्धा इम्प्रूव्ह करण्यात आलेली आहे. आता हा व्हील बेस जर पाहिला ना तर थारपेक्षा 400 mm जो व्हील बेस हा तुम्हाला या गाडीमध्ये मोठा मिळतो. त्यामुळे सेकंड रोमध्ये सुद्धा चांगला स्पेस आहे. सेकंड रोमध्ये सुद्धा मी भरपूर वेळ बसलेलो होतो, त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे एक लॉंग जर्नी जरी असेल ना तरी देखील तुम्ही या गाडीमध्ये चांगल्या प्रकारे ड्राईव्ह करू शकता. ॲव्हरेजचं आपण थोडंसं बोलूया. तर ॲव्हरेज जर पाहिलं ना तर 80, 90, 100चं जर व्यवस्थित तुम्ही स्पीड पकडलं, म्हणजे 80-90चंच आपण पकडूया आणि त्यानंतर 2000 RPMच्या दरम्यान तुम्ही जर गाडी ठेवली ना तर ही गाडी तुम्हाला मिनिमम एक 11 ते 14च्या दरम्यान ॲव्हरेज जे आहे ते देणार आहे. आणि हायवेजवरती जर तुम्ही अजून व्यवस्थित गाडी चालवली ना तर 16 ते 17च्या दरम्यान देखील तुम्ही ह्या इंजिनकडून जे मायलेज आहे ते घेऊ शकता, कारण की हे इंजिन त्याप्रमाणे जर पाहिलं तर डेव्हलप करण्यात आलेलं आहे. सो मायलेज जर पाहिलं तर हे तुम्हाला चांगलं भेटणार आहे. आणि मोस्टली लोक जास्त आपल्याकडे जर पाहिलं ना तर रिअर व्हील ड्राईव्हमध्येच या गाडीला जे आहे ते प्रेफरन्स देतील. 4x4 जे वेरियंट आहे ते थोडंसं महाग असणार आहे, बट ओव्हरऑल जे व्हेंटिलेटेड सीट आहे त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. व्हेंटिलेटेड सीट जर पाहिलं तर चांगल्या प्रकारे काम करतात, कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि ब्रेकिंगबद्दल जर बोलायला गेलो आपण तर हे जे आम्ही चालवतो व्हेरियंट याच्यामध्ये 4 डिस्क येऊन जातात, तर चांगल्या प्रकारे ब्रेकिंग आहे. कुठेही असं तुम्हाला जो बाईट आहे हा कमी पडतोय असं वाटत नाही आहे. तुम्ही पटकन ब्रेक जरी अप्लाय केला तरी देखील गाडीचा जो परफॉर्मन्स हा चांगला राहतो. फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत, सो ते सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतात. 360 डिग्री कॅमेराचा फीचर आहे. सो मोस्टली ही गाडी जर पाहिली ना मोठी आहे, त्यामुळे तुम्हाला जो ओव्हरऑल ते जे फीचर्स पाहिजे ना एखाद्या गाडीमध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही एक 20 ते 25 लाख रुपये इन्व्हेस्ट करू शकता. सो अशा कंडिशनला थार रॉक्स जर पाहिले ना एक चांगला ऑप्शन आहे आणि 4x4मध्ये तुम्ही जर घेत असाल ना तर अजूनच चांगला ऑप्शन आहे, कारण की ह्या सेगमेंटमध्ये जास्त कोणी 4x4 offer करत नाही. आणि म्हणजे प्राईस ब्रॅकेटमध्ये आपण जर विचार केला तर 15 ते 25 लाखाच्या दरम्यान तर जास्त काही ऑप्शन नाही आहे. तर ह्या गाडीचं जर 4x4 version top व्हेरियंटचा जर विचार केला तर अराऊंड 25 ते 28 लाखाच्या दरम्यान आहे ना ऑन रोडवरती ह्या गाडीची जी किंमत आहे ती असू शकते. सो गाडीचा ओव्हरऑल ड्राईव्ह एक्सपिरियन्स आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सो आता भेटूया फायनल कन्क्लुजनमध्ये. तर आता दिवसभर आम्ही भरपूर गाडी चालवली, जवळपास संध्याकाळ झालेली आहे आणि ओव्हरऑल थार 5 डोर रॉक्स गाडीचं नाव जर पाहिलं थार रॉक्स आहे. तर जे पण ह्या गाडीमध्ये फीचर्स आहेत त्यानुसार एक चांगलं जे पॅकेज आहे माझ्यामते ही गाडी ऑफर करते. आणि गाडीमध्ये जे चेंज पाहिजे होते जसं की 3 डोअर थारमध्ये नव्हते ते चेंज या गाडीमध्ये बऱ्यापैकी करण्यात आले. जसं की 360 डिग्री कॅमेरा असेल, पॅनरामिक सनरूफ आहे, व्हेंटिलेटेड सीट, ॲडास लेवल 2चे फीचर, भरपूर फीचर तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातात. आता प्राइझिंगबद्दल आपण थोडंसं बोलूया. आज आपल्यासोबत जे वेरियंट आहे ते टू व्हील ड्राईव्हमध्ये. आता मोस्टली लोक टू व्हील ड्राईव्ह आपल्या भागामध्ये जास्त लोक घेणार. फोर व्हील ड्राईव्ह ज्यावेळेस गाडीमध्ये येईल ना त्यावेळेस ऑलमोस्ट या गाडीची जी किंमत आहे अराउंड एक 1.5 ते 2 लाखाने वाढणार आहे. तर टू व्हील ड्राईव्हमध्ये ह्या गाडीची किंमत जर पाहिली तर 18,99,000 रुपये आहे. अराउंड 23, 22.5 ते 23 लाखापर्यंत हे वेरियंट जे आहे ते तुम्हाला मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये ऑन रोड किमतीमध्ये जाऊ शकतं आणि एक 24 ते 25 लाखाच्या दरम्यान ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये या गाडीची जी किंमत आहे, जे आज तुम्ही वेरियंट पाहिलेलं आहे टू व्हील ड्राईव्हमध्ये ती असणार आहे. त्या प्राइसिंगमध्ये नक्कीच ही गाडी चांगले जे फीचर ते ऑफर करते, गाडी स्टँड आउट करते. ओव्हरऑल जो रोड प्रेझेन्स आहे तो गाडीचा चांगला आहे, ड्रायव्हिंग गाडीची चांगली आहे, सेफ्टी फीचर देखील तुम्हाला चांगले भेटतात. 6 एअरबॅग्स गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत, त्यानंतर ESP असेल, असे भरपूर सेफ्टी फीचर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. आणि महिंद्राने इंट्रोडक्शन ज्यावेळेस दिलं त्यावेळेस असं सांगितलं होतं की हा जो प्लॅटफॉर्म आहे याच्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आधीची जी थार होती ना 3 डोअर, म्हणजे अजून देखील मार्केटमध्ये आहे, त्या गाडीला 4 स्टार रेटिंग आहे. सो माझ्या मते ह्या गाडीला सुद्धा चांगलं जे रेटिंग आहे ते मिळू शकतं. भरपूर असे चेंजेस झालेले आहेत. सो माझ्या मते एक चांगला प्रोडक्ट आहे जो की लोक नक्कीच ॲक्सेप्ट करतील. बाकी तुम्हाला काय वाटतं या संदर्भात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi car news. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.